लागू झाला होता. महापालिकेने सातवा वेतनाचा ठराव सुद्धा लागू केला होता, परंतु तो त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यामध्ये आम्ही काय करायचं हा आम्हाला मोठा प्रश्न होता की सर्व आपलेच आहे पण लागू का होत नाही. तर ही बाब आम्ही प्रथम सभागृह नेते त्यावेळेचे वैती साहेबांकडे गेलो आणि त्यांना आम्ही सांगितलं, साहेब ह्या ठरावामध्ये अशा अशा त्रुटी आहेत, त्यामुळे त्याला विलंब होतोय. तर साहेबांनी कोणताही वेळ न घेता आम्हाला ताबडतोब त्यावेळेचे महापौर असलेले मस्के साहेबांकडे नेले, तिथे प्रशासनाला बोलून घेतले आणि आम्ही ती जी त्रुटी होती ती साहेबांच्या निदर्शनास आणून दिली. महापालिकेच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं की जो ठराव होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी महासभा होते, तो ठराव चेंज केला गेला आणि नवीन फ्रेश ठराव करायला केला. यामध्ये आत्तापर्यंत जो अनुभव आहे की ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये शिंदे साहेब आहेतच, त्याबरोबर महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते हे सर्वपणे ठामपणे कर्मचाऱ्यांच्या मागे उभे राहिलेले आहेत. त्याचा आम्हाला वेळोवेळी प्रत्यय आलेला आहे. त्यामुळे आम्हाला कधीही कोणतंही आंदोलन किंवा काही करायचं भानगडीत पडायला लागलेलं नाही किंवा कोणत्या युनियनकडे जावं लागलं नाही. ही वस्तुस्थिती मी सांगतो, मी काही नेता वगैरे नाही आहे, परंतु जे जे आत्म्यातून बोलतोय ते खरं सांगतोय. तो ठराव झाल्यानंतर तो तात्काळ शासनाकडे गेला आणि आमचं आणि आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला ठाण्याला जे मुख्यमंत्री लाभले. एकनाथजी शिंदे साहेबांचा एक मी वाक्य ऐकलेलं आहे, त्यांच्या कोर्टात चेंडू गेलं तर ते कार्यक्रम करतातच. तर त्यांच्याकडे आमचा ठराव गेला आणि तात्काळ एक महिन्याच्या आत आम्हाला 2 डिसेंबर 2022ला सातवा वेतन भरघोसपणाने लागू झाला. त्यामुळे मी सर्वांचे शिंदे साहेब, महापौर, त्यावेळेचे असले सर्व पदाधिकारी, जेवढे नगरसेवक जे काय सर्व पक्षाचे सर्व खंबीरपणे आमचे उभे राहिले आणि आम्हाला सातवा वेतन खरोखर चांगल्या पद्धतीने भरघोस मिळाला. परंतु काय झालं की सातवा वेतन लागू झाला, परंतु आम्हाला 2 वर्ष झाले तरी आमची जी काही थकबाकी हक्काची रक्कम आहे, म्हणजे ग्रॅज्युटी ही रिटायर झाल्यावर ताबडतोब द्यायची असती, पण ती सातवा वेतन आयोग आम्हाला 2 वर्ष आम्ही सतत फेऱ्या मारत होतो तरी मिळत नव्हते. तर योगायोग असा झाला की मस्के साहेब खासदार झाले आणि आम्ही त्यांचा सत्कार करायला गेलो आणि त्यांनी आम्हाला सर्वांना घेऊन आयुक्तांकडे एक सकारात्मक चर्चा केली. निधी नसल्याकारणाने आयुक्तांनी टप्प्याटप्प्याने ग्रॅज्युएटीचे पैसे द्यायचे मान्य केले. त्याप्रमाणे आम्हाला दिवाळीमध्ये 20% ग्रॅज्युएटीची रक्कम मिळाली आणि आमची सर्वांची दिवाळी गोड झाली. आणि आज त्याच्यावर कळस झाला. आम्ही 6 महिने झाले दुसऱ्या टप्प्यासाठी भांडत होतो की आम्हाला पैसे द्या, पैसे द्या, आम्ही आपले कर्मचारी आहोत, पण आम्हाला कुठे दाद लागत नव्हती. शेवटी जो पहिला दरबार इथे साहेबांनी शिंदे साहेबांच्या याच्याने वैती साहेबांनी आणि मनोज शिंदे साहेबांनी जो दरबार चालू केला त्याच्यात पहिलं गाऱ्हाणं आम्ही मांडलं आणि 8 दिवसामध्ये शिंदे साहेबांनी अशा प्रकारे बाजू व्यवस्थित मांडले. पण आमचे साहेब कमी बोलतात पण काम करून दाखवतात, त्याचा प्रश्न आहे आज आम्हाला सर्वांना आलेला आहे. आणि साहेबांच्याच वाढदिवसामध्ये आम्हाला 20% ग्रॅज्युएटीची रक्कम मिळालेली आहे. याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. नुसती 20 टक्क्याचीच रक्कम मिळाली नाही, तर आमची जे थकबाकी राहिली होती ती सुद्धा ह्या 2 दिवसामध्ये आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्तांना मिळाला. हा मोठा दिलासादायक आणि आनंदाची बाब आहे. यामुळे आमचा जशी दिवाळी चांगली झाली, येणारे नवीन वर्ष सुद्धा पाडवा आम्हाला चांगला जाईल, असंच त्यांचं सर्वांचं सहकार्य लावेल मी विनंती करतो. धन्यवाद साहेब. या साहेब.
त्याला कारणच असं की गरिबातल्या शेवटच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत अडचणीत असलेल्या त्यांच्या समस्या असतील, त्यांचे प्रश्न असतील, हे सर्व सोडवण्यासाठी शिवसेना पक्ष कार्यक्षम आहे आणि कार्यक्षम राहणार आहे. त्या माध्यमातून आनंद आश्रम येथे मंगळवारी आणि महानगरपालिकेमध्ये गुरुवारी अशा प्रकारचा जनसंवाद आम्ही ठेवतो आणि प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी आनंद आश्रममध्ये आणि महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समस्या येतात. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे सर्व अशोक वैती, आमच्या सापते, गाडवे साहेब, अवसरमल, अनिता बिर्जे, आमच्या महिला आघाडीच्या रमाकांत पाटील, गोलब साहेब, बाबा शिंदे, हे सर्व आमची जी टीम आहे ती फार चांगल्या प्रकारे भूमिका निभावते, लोकांच्या मागे, समस्याच्या मागे उभे राहते. 100मधले 90-99% विषय ऑन the spot सोडवण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे आणि हे सर्व आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार, यांच्या कल्पनेत आल्यामुळे आज लोकांना फार त्याचा प्रचार व्हायला लागलाय. माझं काम झालं, तुझं काम करायचं असेल तर तू आनंद आश्रममध्ये जा, एकनाथ शिंदे साहेबांच्या जनसंवादामध्ये जा, तिकडे लगेच तुला न्याय मिळेल. अशा प्रकारचा एक मेसेज संपूर्ण जनमानसामध्ये गेल्यामुळे दिवसेंदिवस जास्तीत जास्त लोक आपल्या समस्या घेऊन या ठिकाणी येतात आणि त्याचं समाधान या ठिकाणी आम्ही सर्व एकत्रितपणे करतो आणि त्याचं समाधान देखील आम्हाला मिळतं. आणि इतर पक्ष मला माहीत नाही कोण काय करतात दरबारी वगैरे, पण आम्ही फक्त जनसेवा करतो आणि आम्ही ती करत राहणार. ठाण्यातील नागरिकांचे कुठलाही प्रश्न राहणार नाही, 100% प्रश्न सुटेल असा आमचा मानस आहे. तशाच प्रकारचं आमचे उपमुख्यमंत्री, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, हे एकनाथ शिंदे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा जनसंवाद घ्यावा असं सूचना केलेल्या आहेत. त्याच्यामुळे फक्त ठाण्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जनतेला त्या त्या जिल्ह्यामध्ये आपले प्रश्न असतील, समस्या असतील, मग त्या ठिकाणी विभाग प्रमुख असू दे, जिल्हा प्रमुख असू दे, शाखा प्रमुख असू दे, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणचे आमदार, मंत्री असू दे, आज प्रताप सरनाईक सारखे अनेक मंत्री आमच्या मंत्रिमंडळामध्ये, आणि त्याच्यामुळे प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत युतीचं सरकार हे कार्यरत आहे आणि ते लोकांचं काम करतं, हे फार महत्त्वाचं वाटलं, म्हणजे हा एक उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे.
सर, दोन विषय आज तुम्ही आज घेतलेले आहेत, त्याचा निर्णय तुम्ही आज दिलेला आहे. एक सफाई कायम सफाई कामगारांचं कायम दिलेलं आहे आणि दुसरं सातवा वेतन आयोगाचं थकीत जो पेमेंट जो दिलेला आहे, काय सांगाल?
ही आता सुरुवात आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं का, 100 टक्क्यामध्ये 99% प्रश्न आम्ही ऑन the spot मार्गी लावतो. आज त्याची पावती देखील जनता आम्हाला देते, कामं केल्याची पावती देखील देते, त्याचा आम्हाला आनंद आहे. आज सामंत साहेब पण या त्यांनी ती पण नगरसेवक, माजी नगरसेवक सामंत साहेब पण या ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला. असे सर्व आपापल्या भागातला नगरसेवक देखील, शाखा प्रमुख देखील सहभाग घेतात आहेत. आणि आता वैती साहेबांना मी विनंती करणार आहे की महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेले सर्व नाले सफाई, ज्या ज्या ठिकाणी पाणी भरतं, उदाहरणार्थ श्रीरंग सोसायटी असू दे, नौपाडा असू दे, या भागामध्ये, वाघेश्वर भागामध्ये, मुंब्रा भागामध्ये जे पाणी भरतं त्याचा निचरा करण्याचं पावसापूर्वीच नियोजन प्रशासनाकडून घेण्याचं काम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत.
कर्मचारी त्यांचे विषय आहेत किंवा त्यांचं सातवा वेतन आयोगाचं जे काय निधीची रक्कम आहे ती मिळणं, असे अनेक महापालिकेचे प्रश्न आहेत. पण त्याच्याबरोबर मग विभागातील गटार, पायवाटा, पाण्याची समस्या असेल, टॅक्सची समस्या असेल किंवा चुकी सदोष पद्धतीने आकारणी केलेली असेल, हे जे छोटे छोटे प्रश्न असतात ते देखील या सहाय्यक आयुक्त किंवा उपायुक्त मुख्यालय वगैरे यांच्या स्तरावरती ताबडतोब इथल्या इथे ऑन the spot सोडवले जातात आणि नागरिकांना देखील त्या ठिकाणी आनंद मिळतोय आणि आपले प्रशासनातले अधिकारी देखील आम्हाला चांगलं सहकार्य करत आहेत.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही इथं आलेला आहात जनसंवाद उपक्रमाला, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद तर 101% आहे, कारण आपण आता बघताच आहात की जनतेचा उत्साह आणि नगरपालिकेच्या कामगारांना मिळालेला न्याय हा आपण आताच इथे पाहिला आहे. त्याचबरोबर इतर लोकांची जी कामं आहेत आणि म्हणजे जसे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या वेळेला जसं व्हायचं तसं गुरुचा वसा घेऊन आमचे भाई एकनाथ शिंदे साहेब चाललेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही टीम संपूर्ण की अशोक वैती साहेब, त्याच्यानंतर मनोज शिंदे साहेब, सात आहे, आपलं असं सगळेजण आम्ही मिळून एकत्र आनंद दिघे साहेबांच्या याने आणि भाईंच्या म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहोत की जनतेला 100% न्याय मिळावा आणि जनतेचे प्रश्न सुटावेत, मग ते कोणत्याही समस्या असू देत, या आम्ही इथे सोडवतो.
विजय.
मनोज, मनोज, ऐक ना. मनोज, ते
हो.
हां हां साहेब, आज
होतं ना फटाकेवाल्याचं.
थोडं तिथून घ्या ना. आवाज नाही येणार.
आवाज नाही.
पण आले पाहिजे ना आमचे दोन.
आवाज येणार नाही.
तुमचं मी आलो घेतील ते नंतर.
सर, विविध प्रश्न घेऊन आज नागरिक इथे उपस्थित झालेले आहेत, काय सांगाल?
नाही, आपण पाहिलं असेल की आज प्रश्न उपस्थित घेऊन येतात आणि प्रश्न सुटल्यानंतर पण येतात. आज आपण पाहिलं असेल की ठाणे महापालिकेमध्ये 34 जे कर्मचारी होते त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून मिळाली नव्हती. त्या संदर्भात आपण पाठपुरावा गेला 4-5 दिवसात केला आणि ही ऑर्डर आपण आज पाहिलं असेल की त्यांनी ह्या ठिकाणी स्वतःहून आनंद व्यक्त केला की त्यांची गेल्या अनेक दिवसापासून राहिलेली ऑर्डर ही आज 34 लोकांना कायमस्वरूपीची ऑर्डर 2 दिवसापूर्वी मिळालेली आहे. अशा प्रकारचं काम आपण ह्या जनसंवादच्या माध्यमातून करतोय. आपण पाहिलं असेल की गेले जे सेवानिवृत्त कर्मचारी त्यांची काहीतरी देणी लागत होती, ती देखील ह्या संदर्भातला प्रश्न ह्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये उपस्थित केला नागरिकांनी आणि तो प्रश्न 2 दिवसापूर्वी सुटला आणि त्यांची देणी आहे ती 180 कोटीपर्यंतची देणी महापालिकेने त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलं आणि ती आता देणी सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थाने जे आपण काम करतो ते काम समोरच्याचं झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच आमचा समाधान आहे. जशी आम्ही म्हणतो की एखादी तक्रार, सेवा आणि आपली जी समाधान अशा प्रकारचं आपण जी घोषवाक्य होऊन काम करतोय त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आम्हाला ते समाधान मिळलं की नागरिकांची आणि कर्मचाऱ्यांची जी कामं आहेत ते आम्ही करू शकतो.
सर, नागरिकांचे प्रश्न इथे चुटकीसरशी सुटत आहेत, तुम्ही नागरिकांना आवाहन काय कराल?
नाही, आव्हान कशाला तुम्हीच तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्यांचे ज्यांच्या खरोखर अडचणी असतील, छोट्या मोठ्या अडचणी असतील, कुठल्या मार्गाने जावं हे त्यांना समजत नाही. की काम होऊ शकतं पण मार्ग कोणत्या अवलंबला पाहिजे ह्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. त्या देखील आपण ह्या ठिकाणी सूचना करतोय की तुम्ही ॲडमिशन्स असतील किंवा एखादं बिल्डरच्या बरोबर काही व्यवहार झालेले आहेत की ते अडचणी असतील, काही घरगुती पण अडचणी असतात फॅमिलीतल्या, अशा देखील तक्रारी येत असतात. अनेक तक्रारी आमच्यापर्यंत येतात, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. जसं आनंद आश्रमामध्ये आम्ही मंगळवारी बसतो, गुरुवारी ह्या ठिकाणी महापालिकेत बसतो. तर ज्या ज्या काही नागरिकांच्या सूचना आहेत, आज बिरजे वहिनी आहेत, आमच्या सिनियर आहेत सर्व, ते देखील ह्या ह्याच्यामध्ये आम्ही एकत्रितपणे काम करतो. कोण आम्ही बॉस नाही, कोणाचा बॉस नाही. सर्व आम्ही काय जे काय आहेत ते दिघे साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि जी जी परंपरा दिघे साहेबांनी सुरू ठेवलेली आहे ती शिंदे साहेबांनी परंपरा त्यांनी फॉलोअप केली आहे. तेच काम आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, सोडवण्याचा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यातून काही अडचणी सुटतील आणि हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. ज्या ज्या अडचणी मोठ्या असतील त्या अडचणी शिंदे साहेबांपर्यंत फोन करतो. जशी आता कर्मचाऱ्यांची जी काही देणी होती, मोठी रक्कम होती 180 कोटीची, शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केला आणि तात्काळ ह्या संदर्भातला निर्णय घेण्यास सांगितला आणि त्यांनी हा निर्णय घेण्यासाठी फक्त आम्ही जाऊन पाठपुरावा केला की शिंदे साहेबांनी फोन केलेला आणि आपण तशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं.